वणी येथे झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. वणी बायपास मार्गावर कार आणि ट्रकचा भीषण अपघात घडला. ही घटना शुक्रवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास वणी घुंगूस मार्गावरील लालगुडा गावाजवळील ओम नगरीजवळ घडली. यात कारमध्ये बसलेले पाचही व्यक्ती गंभीर जखमी झाले होते. जखमींना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिघांना मृत घोषित केले, तर एका व्यक्तीवर उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर दुसरा गंभीर जखमीला चंद्रपूर येथे रेफर केले असता त्या जखमीचा वाटेतच मृत्यू झाला. कारमधील सर्व पाचही जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. प्राप्त माहितीनुसार रियाज शेख वय पंचावन्न वर्ष, राहणार भीमनगर वणी येथील रहिवासी आहे. त्यांचे लाल पुलिया परिसरात गॅरेज आहे. सध्या सुट्टी असल्याने ते त्यांच्या मुलीला कार शिकवित होते. आज शुक्रवार दिनांक एकवी एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी ते त्यांच्या तीन मुली व भावाच्या मुलीला घेऊन घुंगूस रोडवर स्कोडा ही कार घेऊन गेले होते. त्यांची मुलगी लियाबा वय वीस वर्ष ही कार चालवत होती. दरम्यान लालगुडाच्या आधी ओम नगरीजवळ डी पी रोडवर टर्न घेताना समोरून येणाऱ्या ट्रकची कारला धडक बसली. हा अपघात होताच घटनास्थळावरील लोक मदतीसाठी धावून आले. कारला ट्रकची धडक इतकी भीषण होती की कार ड्रायव्हर साईडने पूर्ण चेंदामेंदा झाली. लोकांनी जखमींना बाहेर काढले व जखमींना वणीतील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. डॉक्टरांनी रियाज यांची मुलगी लियाबा वय वीस वर्ष, मायरा वय सतरा वर्ष, अमीरा यांना मृत घोषित केले. तर वडील रियाज यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालय उपचार येथे सुरू आहे. मात्र उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. तर त्यांच्या भावाची चार वर्षाची मुलगी तिला चंद्रपूर येथे रेफर केले असता तिचा वाटेतच मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे कारमधील सर्व पाचही व्यक्तींचा मृत्यू झाल्याची माहिती हाती लागली आहे व पुढील तपास ठाणेदार गोपाळ उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.